नमस्कार मी अनिल तिवारी महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो राजकारण्यांनी थोडीशी आता लुडबुड थांबवावी असं काहीतरी सल्ला द्याल तुम्ही म्हटलं राजकारण्याने आता लुडबुड थांबवावी सामाजिक नाही नाही असं असं पण नाही म्हणणार त्यांना दम नाही निघणार आळी असते मोठी काय काय बिगार शेपटाचे आहेत काय शेपटाचे आहेत टोकरी देतात त्यांना सल्ला देण्यात आपण काय अर्थ नाही मग त्याचं पोट कसं चालत त्यामुळं अशी शक्य गोष्ट नाही परंतु ज्याचा त्याचा निर्णय नाही म्हणलं नाही शेवटी काय असतं बघा किती कुणी काही म्हणलं तरी आता ऐकतच नसतं ना ज्याला जे करायचं ते ते करणार परंतु माझा उद्देश गोरगरिबांच्या लेकरांसाठी मला राजकारणाशी नाही <स्थाथाथाथाथाथाथाथाथाथाथाथाथाथाथाथाथाथ> देणं गेलं हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर आपल्याला त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं होतं की आताच आठ पंधरा दिवस झाले जे आर काढून आणि शेतकऱ्यांवरती प्रचंड मोठं संकट आलं मराठवाड्यात आपण थोडं था था। थांबूयात था। पटलं आम्हाला त्याचं कारण पण तस होतं की शेतकरी तुम्ही सगळ्यांनी बघितलं किती संकटात होता जे आर मराठवाड्याचा शेतकरी संकटात पण आला मराठवाड्याचा आणि ते आपल्याच बांधव थांबूया चार दिवस लेट निघल अशा हिशोबाने आम्ही थांबलो तर आचारसंहिता था लागली पण मी गॅरंटी सांग ना सांगतो तुम्हाला मराठवाड्यातला आणि पश्चिम महाराष्ट्रातला एक पण मराठ आरक्षणा वाचून राहणार नाही एक पण सोशल मीडियावरती एक ट्रेंड चालू आहे हो सध्या परळीमधून तुम्ही निवडणूक लढवावी आणि मुंडेंना उत्तर द्यावा असा ट्रेंड सध्या सुरू पंचायत समितीला परळीमध्ये निवडणूक तुम्ही लढवावी आणि मुंडेंना उत्तर द्यावा असा ट्रेंड सध्या सोशल नाही माझ्या डोक्यात हे बघा मी नाही लपवत बघा काही आणि तुम्ही सगळे बघा आहात बी मी लपतच नाही आणि मला लपता पण येत नाही राजकारण हा मला नादच नाही पण समाजाच्या जीवावर उठल्याच्या नंतर मी मात्र मग दमकार ज्याचं त्याचं मी मागे सांगितलं तुम्ही तुमचं राजकारण करा मोठे व्हा पण मराठ्यांवरती अन्याय का करा हे माझा उद्देश तुम्ही अन्याय केला मी नाही सोडणार मग तुम्ही किती असो किती तो जागीरदार असो कुणी असो मी सोडणार नाही मला याच्यात राजकारण पण नाही आणायचं आताच्या प्रकरणात सुद्धा मला हे पूर्ण कडीलाच न्यायचे जवळपास दोन ते खरं आहे तुम्ही म्हणताय हे खरं आहे की सगळीकडून त्या तक्रारीत व्हॅलिडिटी दिली जात नाहीत नोंदी असून त्याचे प्रमाणपत्र दिले नाहीत दिले जात नाहीत उपसमितीच्या अध्यक्षांनाही आम्ही हे सांगितलं ज्यांच्या मंत्रालयामार्फत आहे संजय शिरसाट साहेबांना त्यांनाही सांगितलं वेळोवेळी परंतु आता आचारसंहिता झाल्याच्या नंतर त्यांनी सांगितले आम्ही चांगली स्पीड घेऊन आता नको सांगायला मग मग पोटात राहत ना खपकून देतो सांगून मी ते सगळं होणार मराठवाड्यात जाणार आरक्षणात पुरा केली मी पूर्ण मागणी केली ह्या गाडी निघली चल ना म्हणा आता लपायचं लपायचं नाग जे असं ना असतवान वागायचं जातवान वागायचं जा। तेव्हा म्हणलं की मी दुसऱ्या दिवशी सकाळीचा अर्ज दिला आणि माझा तेव्हा जर अर्ज जर चुकीचा असत तुम्ही कसाही लिहून आणा कोर्टात चला हायकोर्टात चला सुप्रीम कोर्टात चला राष्ट्रपतीकडे चला राज्यपालकडे चला तुम्ही कुठे चला तिथं सह केल्यात दोन बापा जावला मी शेतकऱ्याचं पोरगा आम्हाला खरं पटतं खोटं नाही पटत तो खोट तुला हे करायची गरजच नव्हती हो राजकारण चालू असतं पाडापाड्या चालू असत्यात एकमेकाला प्रेस घेणं चालूच असतं एक ना विरोधात भाषण करायचं घात पातापर्यंत झाला तू आणि तो बी माया आता भाऊ सुट्टी नाही तुला चल लपू नको जाणून अंग लपायचं नाही एका बापाचा असल्यासारखं निघायचं तिकडं आता नारको टेस्टला ला दोघ त्या होत्या मशणीत नळ्या कुंकड का घालणार माया घालून चल थांबायचं था नाही आता ते कोण पोरग आहे ना मला माहित पण नाही ते कांचन काय तरी त्या पोरांचं नाव आहे त्यांनी यांना घरी येऊन नेलंय आणि परळीला नेलंय परळीला नेले आणि एक बघा त्याचं एक वाक्य खूप चांगलं आहे त्यातलं तसे सगळेच चांगले आहेत पण एक आणखीन थोडं चांगलं आहे मुख्य घ्यायला गेले त्याने सांगितलं आम्ही तिथं बैठकीला गेलो होतो परळीला याचा अर्थ खुणाचा कट तिथं शिजला आणि ह्या आरोपीला घेऊन गेला होता त्याच्यात तेव्हा असं म्हणतोय पुन्हा की तिथं एक दुसरा आलेला होता आरोपी आणि ते बघितल्यावर आम्हाला लई धक्का बसला आणि त्याला पण बसला आणि ते कोणालाच ओळखीत नाही असं म्हणतो ते आम्ही एकमेकाला ओळखीत नाही ते बी एकमेकाला ओळखीत नाही असं म्हणतात नाही ना तू तर म्हणतो त्याला काय शब्द वापरला की खूप मूड मध्ये आले म्हणजे लय लई आणतो धनंजय मुंडे ते मिळाल्यापासून तूच म्हणतो त्याच्यामुळे ही कट असलेला धनंजय मुंडेने स्वतः हे दोन चार आरोपी आणि त्यांनी मिळून त्या रेस्ट हाऊसला हे सगळं शिजलेलं हे सत्य आहे आणि हे उघड पाडणार आता फक्त दादांनी सांभाळून राहा दादांनी खोडा घालू नाही दादांनी विनाकारण आता बळ द्यायचं कमी करावं खरं खरं करावं काय असेल मी तयारी म्हणतो ना मग त्याला काय मंत्री मंत्री नाही असं म्हणलं ना तर मग लग गोळ होईल उलटा सुलटा मी बोलून नाही दाखवत आता मग गोळ होईल प्रत्येक वेळेस वाचवायचं नाही मी म्हणतो ना चल तू म्हणतोय चल मग प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम काय मग चला नारको टेस्ट सगळ्यात मोठी ती तिच्यापेक्षा काही मोठ असेल तर ते पण या प्रकारातला जो गुरू आहे तो वेगवेगळ्या नेत्यांना भेटत होता वेगवेगळ्या वे लोकांना भेटत होता आणि मी जरा हे पाटलांच्या जवळचा आहे असं सांगतो तुला काय तुमच्या आयला मी त्याला खरच बघितलं ना राव ते कोणी आहे मी नाही आणि ते सांगत होतो मी भाकरी करायला होता आमचं आमचाच फेस पाय भाकरी करू करू बायको सांगता तू बोलून आणतो तुला असले गप पण कोणी सांग आणतेत आता ते आमच्या जवळ आता सगळे दुनिया बघतो तू यातला एक बी माणूस इथला आणि पत्रकार बांधव बी असेल सगळ्या बघितलं राह तिथं आम्ही आमचंच थापित होतो आम्ही आमचंच खातो याला ठेवायला पैसे कोणाच द्यायला तुला पगार हे खूप हे बघा विनोदच भाग नाही भाई लय मोठे शेडिन राही ह्या टोकाला धनेने जायलाच नको ह्या टोका न जायला भाई ठीक आहे विरोध करणं चालू राहतं अमक चालू राहतो तू मुळ उठायला लागला माझ्या मी एवढा सोपा आहे आता मी एवढा सोपा आहे गाड्यात काय सांगतो माझ बिगर नंबरचीच गाडी आहे दे तीच देतो तुम्ही जाच नसता मग गोळ्या औषधच घाला भयाचे धंदे करायला तू आता अरे बाया बया भाऊन औषध घालते राव काय कच्चे पाठीले तो पण एक याच्यातून जा मराठ्यांसाठी मराठा जिंकायसाठी मी लढलो पण जिद्दीला हरवायची ताकद नाही यांच्यात म्हणून त्यांनी हरवायचे प्रयत्न नाही केले तर खून कट कट रचून खून करायचे कट रचले मराठ्यांविषयी कट रचण्यात यावात हिंमत नाही मराठ्यांना कोणाचे हलवायची असे बयाचे चाळी करू शकतात कट रचायचे नाही मला ते काय माहित नाही मी पण विचारलं नाही मी पण फोन केला नाही फक्त पहिल्या दिवशी फोन केला मी ते दुसऱ्या दिवशी यांनी अलीबाबांनी सांगितलं अलीबाबा नाही ते अलीबाबा ती काढचा आहे ही शेती चिल्ली ज्या झाडावर बसवतो तेच झाड तोडितो आणि फांदेवून पडू तू त्याच फांदेवून पडू तीच फांदी तोडितो आणि त्याच्यावरच बसवतो यांनी फक्त त्या दिवशी सांगितलं मी तेव्हा मला टेस्ट करायची तर मी तयारी मुख्यमंत्र्यांना सांगितलं आता याच्यात मागासारख्या तुम्हाला मग मी अडचणीत आणणार तुम्ही खऱ्याचं खोट खोट्याचं खरं करायचं नाही तेव्हा म्हणतो ना नार्को टेस्ट करायची तर हो द्या माझ्या सगळं तर बाहेर येईन तिचं कोणाकोणाच काय केलं महादेव भाई मुंडेला काय केलं त्या बाप्प आंधळेला काय केलं त्या गीतेंना काय केलं संतोष भाईच्या देशमुखांच्या प्रकारात किंवा अंधारातून किती चालेल असल्या हे तर लोकांना माहीत अरे ते वनऱ्यां सुद्धा सुख नाही यार याच्यामुळं चांगले जात सुद्धा याच्यामुळे बदनाम होती बी ना करा आणि आता त्यांना रस्त्यावर उतरी तू रस्ता रोख करा काम का करा म्हणजे गरीबाला तुला गरीब मराठी त्यांचा टोला टोली लिहून द्यायची होय आणि पाप तू करीत आता दोघच आपण टेन्शन घ्यायचं नाही वांजरी नको मराठी नको दलित नको मुस्लिम नको बहुजन नको कुणीच नको तू नारकोटेशन चल मी चल घालून तिथं काय नाही दोन दोन अडीच अडीचा घालून दे चल तू तिकडे चल पाठवलं त्या मशीनात जाऊन हाक तिथं पण चल पाटील कटाचा भाग तपासाचा भाग आलेला तपासणी कामाला लागलेले आहे मात्र गेल्या दोन वर्षापासून बीडमध्ये सामाजिक अस्वस्थता आहे सामाजिक दरी पसर आहे बीडचं नाव घेतल्यानंतर इथं लेकरांना बाहेर जिल्ह्यात उडून देखील तुम्ही मोठे बंधू म्हणून काय सामाजिक आव्हान कराल ते कुठेतरी सलोखा निघाला पाहिजे सर्व पूर्वीसारखे एकत्रित सगळे एकत्रित बसले पाहिजे बहुजन असेल महाराष्ट्र तुमचा सल्ला मौलिक सल्ला हा आहे महाराष्ट्राचा मला दादा एक सांगा मी चांगल्या चांगल्याच ऐकत नाही पण तुमचं ऐकतो मी चुकलो कुठं मला प्रामाणिक पत्रकार म्हणून बी दाखवा माणूस म्हणून माणूस म्हणून पण बोलतो मी चुकलो कुठं मी ना बहीण भावाला कधी विरोध केला मी त्यांना सांगितलं होतं तुम्हाला विरोध करू नका तुमचा माझा काही सन्मान नाही बहीण भावाचा म्हणजे आज खरं सांगवलं मी बीडच्या पत्रकार बांधवांना आपण निरोप सुद्धा पाठवले होते ते ज्या ज्या वेळेस माझ्या विरोधात टीका करत होते त्या त्यावेळेस मी निरोप पाठवले त्यांच्या माणसाकडून त्याच्यात दोन मोठ्या अधिकारी आहेत आणि एक त्यांच्या जातीचा मोठा नेता पण आहे नेता पण म्हणतो आणि ते दोघांच्या पण ताटात खातो दोघांच्या पण मी सांगितलं दोबा दो मी यांनी कधी आम्हाला विरोध केला नाही हे विनाकारण भाषण करते माझ्या विरोधात बोलतात काय पण हे दोघं पण तुम्ही करू नका मी तुम्हाला दोघा बहीण भावाला विरोधक मानला नाही तीनदा सांगितलं साऊथ इंडिया पुन्हा बोलले पुन्हा त्यांना पाठवलं म्हणता थांबवार का याला जर मी भिडलो तर तुम्हाला वाटतं पंचवीस वर्षाची झालं मी पाडी ना मग माझी चूक काय तुम्ही बोलल्याशिवाय मी बोललो नाही आंबडला आमचं आंदोलन अंतरवाली सुरू आहे तर मी विषय घेतला म्हणून बोलायला लागलो मी इथं सुरू आहे त्यांना का नाही इथल्या बीड बद्दल आम्ही कधी बोललो का नाही तुम्ही सुरू केलं अरे मग मला जर मराठी राहण्याचा मला बोलावं लागेल ना संतोष भायाचा खून करून टाकला बोलायचं नाही मला चूक दाखवा इथं चुकला नाही तुमच्या शब्दावर मी मी मोठ्या मोठ्याच नाही कर जर चार पावलं नाही मग घालून तर खानदानात बदल चूक काय मराठ्यांची चूक काय पाप केलं की पा अन्याय करायचा मराठ्याच्या करायचं जिल करायचा जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या गरिबावर पण अन्याय करायचा जिल्हा परिषद पंचायत समिती नगरसेवक सभापती सरपंच यांच्यावर तुम्ही अन्याय करायचा ते पक्ष राहते कुठे राहतात म्हणून ते दबतेत पण मला कळल्यावर मी दबणार नाही ना मी सगळ्या मराठ्यांच्या पक्षासह सामान्य मराठ्यांच्या पाठीशोभा राहणार राहणार शंभर टक्के राहणार मात्र योगेश मात्र महाराष्ट्रामध्ये एक विधारक परिस्थिती अशी आहे कुठल्याही समाजाचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल मात्र बीड नाव घेतल्यामुळे त्यांना रूम मिळत नाही त्यांना वस्तीगृह मिळत नाही तमाम महाराष्ट्र तुमच्या पाठीशी तुम्ही महाराष्ट्राला काय आव्हान करत हा दुजा भाऊ बंद बाला पाजेकांना विचारतात त्याचं खरं कारण सांगतो वंजारी समाज याने दोन भाग केले याच्याबद्दल बोलतोय मी तिच्याबद्दल नाही याने दोन भाग केले गरीब वंजारी समाज हा कष्ट करतो सुशिक्षित दुसरा भाग सुशिक्षित वंजारी समाज आणि अधिकारी काही म्हणतो आम्ही काही अधिकारी यांची सांगर घातली सुशिक्षित बेकार लावली पूर्वी मोठ्या मुंडे काळात असं नव्हतं यांनी सुशिक्षित पोर गुन्हेगारीकडे लावले आणि काही अधिकाऱ्यांनी त्यांना पाठबळ दिलं आणि म्हणून ही वार्ता गेली म्हणून जे तुम्ही म्हणताय ना राज्यात ते बिघडले लोकांची भावना उठली कसल्या मॅटर मध्ये हे साथ देणार तुम्ही चुकी ना आमच्या चूक आठ आम्ही चूक म्हणतो नाही उठत अजिबात बात नाही उठत एखाद्या मराठ्याच्या माणसानं नेत्यांनी चूक केली आम्ही त्याच्या बाजून उठत नाही तुम्ही तसं का म्हणत नाही तुम्ही चूक केली तरी त्याच्या मागे उभारता काहीही केलं तरी तुम्ही त्याच्यावर पांघरून घालता कसं लोकांच्या राज्यात भावना काय झाल्या खोली दिली यांना राहायला तरी त्रास व्हायला लागला बा यांना कुठं शाळेत जाता येताना वेगळेच व्हिडिओ काढणार फोटो काढणार दारू पिऊन शाळ येणार येता जातानी कट आणणार काहीतरी उग्र भाषेत बोलणार लोक किती सहन करणार हे दुष्परिणाम कारण त्यांना काय वाटतं हे सांगतो तुम्हाला हाय ना तो म्हणजे तो असल्या चुकीच त्याला बोल देतो म्हणून हे भोगायची वेळ आली आता त्यांनी त्या दिवशी आव्हान केलं ना समजा त्या काय त्यांचं त्या पंकजा मुंडे की बाबा शांतता राहिली पाहिजे आम्हाला पटलं ती गोष्ट शांतता राहिली पाहिजे कुणी जर समोर हात केला तर आम्ही कुठे चुकीचं त्याला काढलं नाही त्याच्यापासून बोललो पण नाही आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा इतके उघड नाही परंतु ह्या पोरांना अशा सवय लागल्यात हे पाठबळ देतो मग आणि आता असं बेतलं ते चांगल्या याच्यावर सुद्धा बेतलं आता पूर्वी काय होतं सांगतो तुम्हाला सांगायचं नव्हतं पण तरी सांगतो पूर्वी काय होतं आम्ही बघितलेला वंजारी समाज आम्ही बघितला लहानपणी मुकादम असायचे त्यांनी जर एखाद्या वंजारीच्या माणसाला जर उचल दिली तोडायची तर पट्टा पडूस तरी हे मागे येत नव्हतं इतका इमानदार होता नंतर हे मुकादम झाले मुकादम झाल्यावर सुद्धा पुरी उचल दिल्याच्या नंतर फेडल्याशिवाय वापस येतो एवढी इज्जत कमावलेली होती पण जसा ह्यो प्रवाहात आला यो जसा प्रवाहात आला होल बुडायचे पैसे मी आहे फुकट पैसे वापरले भेटायला लागले सवरा फुकटाची असे सुद्धा अंगलोट आल्या बाजू याने ज्यांना ज्यांना प्रशिक्षण दिलं ते वंजारी समाजाची वाता झाली आणि जे जे मोठ्या साहेबाच्या प्रवाहात राहिले म्हणजे मुंडे साहेबाच्या ते लोक जशाला तसे व्यवस्थित वागते त्यांना जे खरंय ते करावं असं वाटत खोट्यात त्यांना पडावं नाही वाटत आता बघा तुम्ही घातपाताची सुपारी दिली आता काही लोक हो त्यांची नाही नाही केलं नाही माहिती तुमची कधी बुद्धी ठेवायला ना आहे कसं एकदा चेक करा म्हणास तुम्ही मी माझ्या जाती पुढे सिद्ध होतो त्याला होते त्या जाती पुढे सिद्ध तू चुकीचं आहे का नाही मी चुकीचं आहे का नाही चलणार कोटेस्ट काय लपायची गरज आहे कशामुळं गोरगरी बोंजार्याचा वापर करायचा गोरगरी ओबीसीचा हा आता तो ओबीसीचं सुरू केलं ओबीसी ओबीसी ठेका घेतला होतो तू पाप करणार जे काय होयचं ना दूध का हो दूध पाणी का पाणी होईल का, तुला काही केलं नाही कर नाही डर कशाला टेस्टला किती सोप आहे चलो धन्यवाद आणखीन काही पाटील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं धनंजय मुंडे यांना त्याला पार त्या ड्रो डोनाल्ड ट्रम्प संग नेलं तरी मला काय गरज नाही याच्यात तपासणीला पाठवायचं हा याच्यात दादाने त्याला पाठवायचं नाही दोन हजार एकोणतीस वाईट करी हा मी एकदा बोललो ना मी पण लय खोनशी आहे जितका दादांवरती आम्ही जीव लावतो ना तितका सगळ्यांवरती सुद्धा लावतो पण त्यांनी ही घातपात चुकीली दादा जर तुमच्या पोरावर असं घातपात केला गप्बस तुम्ही गप्बासणार का कशामुळे पांघरून घालता झालं की महादेव माव टायमाला झालं की त्यांच्या टायमाला संतोष भाई चा सुद्धा तेच झालं बार बार तेच मला हातपात ते करतोय आणि तुम्ही त्याला समजेल दोन हजार एकोणतीस ला दोन हजार आता झालेली चिवीची निवडणूक आठवा किती हाल झाले त्या मला ते बोलायला लावू नका दादा मी मिड्या पुढे बोल ना <laughs> तुमची किती तोंडाचं पाणी पळलं होत मी बोल ना दादा मिडियात <laughs> तुम्ही कशा पळत होता कोणाला पळीत होतात किती इंडिकेटर लागल निवडून यायच्या टायमाला हे विसरू नका मला खरं बोलायला लावू नका मीड्यात तुम्ही जर त्याला नाही पाठविला ना ला तुमची इतकी फजिती करील तुम्हाला वाटावर विसरून जाईल मी सरत नाही मी सुद्धा आहे कारण मी जातो नाही मी बदल नाही करत प्रकाश आंबेडकरांनी आठ महिन्यापूर्वी मला आभार मानावं लागतं प्रकाश आंबेडकर साहेबांचे त्याविषयी सांगितलं होतं मला इतके छक्के लोक कुठे असं मला वाटलं होतं आता काय डायरेक्ट धाड दूप दुस लगेच गोळी असं म्हणलं औषध आणि फौषध गोळ्या गोळ्या कोण खेळत बसा कशाला आणि ती बी तसं दिसत होतं त्याच मी त्याची डँक दोन धुळ सासन जर शिक असं सांगत आम्हाला सासन हे तर गोळे लेंड घेऊन पण ते शेळ्याचे आम्हाला नव्हतं म्हणजे इतकं खरकट आहे म्हणून अरे असले चाळीस शोभत सुद्धा नाही तो चिल्लर पोरायचं ठीक आहे आमकं तमकं ठीक आहे तो यासारखे नी कुठं गोळ्या चारा औषधातून त्याला काय जेवणातून बाधा करा मग माराण गाडी अंगावर घाला आता गाडी अंगावर घातल्यावर संग पन्नास गाड्या असतात <laughs> पन्नास गाड्या असतात माझ्या संग त्याने मग अंगोर गाडी घातल्या त्याच्या गाडीवर किती उर्र गाड्या जात्या त्याच्या किती जातात <laughs> कित तो एमआरएल भेटणे तू लढतो आमचे भेटणे आमचे सुद्धा एवढे तापले पण मी आजोड्यात शांत राहत सगळ्यांनी शांत राहा स्थिर नाही करायचं राजे हे आजी दादा सुद्धा ध्यानात ठेवायचं त्याच्या सहित त्याला आजी दादा बीड मधून पुन्हा एकदा सांगतो त्याला दादा लवकर चौकशीला पाठवा त्याला ते अर्ज करायला सांगा नार्कोटेस्ट अजित तुला नसंत मी वावरी की दोकी भरतो कोर्टात जिथे नाही नाही भरली ते दोन बापाच्या अवला तिची पण एका बापासारखं वाग तिकडे नारकोटेस्ट चल तू माझ्या नादी लागू नका पुढारी पाण्यास विसरू नका